आयुक्तांनी तर तपास गतीनं करतो हे सांगितलेलं आहेच, पण मुद्दा असा आहे की या राज्यामध्ये ladki bahin अशा गवगवा होत असताना आपल्या बहिणीवर अशा पद्धतीने अत्याचार होतोय, ही एक सगळ्यात महत्वाची घटना आहे. म्हणजे एकीकडं ladki bahin लाडकी बहीणचा मोठा गवगवा, पण आपल्या बहिणीच सुरक्षित नाही अशा प्रकारची स्थिती राज्यामध्ये निर्माण झालेली आहे. असं असताना आम्ही संघटना म्हणून निश्चित पोलिसांच्या मागे तपास लवकर व्हावा, आरोपींना लवकर अटक करावा ही मागणी होईल, या प्रोसेस पोलीस कंप्लीटही करतील. परंतु आज राज्यामधील ज्या बहिणी आहेत, आपल्या महिला आहेत, त्यांच्यामध्ये जे असुरक्षिततेची भावना आहे त्याचं काय? कारण सरकार कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीत सरकार जागरूक नाही हे स्पष्ट होत आहे. आम्ही त्या हेतून मान्य पोलीस आयुक्तांशी चर्चा केलेली आहे. पोलीस आयुक्त काय करणार? सरकार मजबूत असलं तर सगळ्या गोष्टी मजबूत होत असतात, परंतु आपल्या ladki bahin फक्त पोस्टर पुरतं मर्यादित आहे आणि लाडक्या बहिणी रोज त्यांचा जीव घेतला जातो अशा प्रकारची स्थिती.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.